प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेचा येत्या रविवारी mahaepisode आहे आणि त्याचा धमाकेदार promo मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केले त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण बघितलं, युवराजला मुद्दाम कमी लेखण्यासाठी या संग्रामने मोठा प्लॅन केला आहे त्या सुरेखासोबत मिळून. खरं तर सुरेखाला हे आवडलेलं नाही आहे, पण तरी युवराजने जेजेचा प्लॅन एक्सेप्ट केला आहे. ह्या जेजेने युवराजला सरकारवाड्यावर शेफ म्हणून नोकरी दिली आहे, कारण युवराजच्या हातात सध्या नोकरी नाही आहे, त्यामुळे याचा फायदा संग्रामने घेतला आहे. पण आता हे सगळं बघून आणि ऐकून सुशीलाबाईंचा संताप संताप झाला आहे. एवढं सगळं होऊन सुद्धा म्हणजे पिंकीने आज सुशीलाबाईंचं किती बाजू घेतली आहे हे तुम्ही माझ्या आजच्या रिव्ह्यूमध्ये ऐकू शकता. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझा pinkicha vijay aso या मालिकेचा आजचा रिव्ह्यू दिसेल. तर सुशीलाबाईंनी काही पिंकीचं कौतुक केलेलं नाही आहे, उलट तिलाच त्यांनी जबाबदार धरलं आहे की तिच्यामुळे सुरेखा घरात आली आहे. पण आता सुरेखाला काही हे संग्रामचं पटलेलं नाही आहे, पण तरी पण सुरेखा संग्रामशी हात मिळवणी करत युवराजला सरकारवाड्याचा नोकर करतेच. पण त्यामुळे झालंय असं की सुशीलाबाईंवर आत्महत्या करायची वेळ आली आहे, कारण सुरेखाने या सगळ्या गोष्टींचा बदला घेतला आहे. त्यामुळे आता सुशीलाबाई आत्महत्या करायचा प्रयत्न करतायत आणि येत्या रविवारी आपल्याला दिसणार आहे की पिंकी त्यांना वाचवते आणि म्हणते, सासूबाई, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असतो, त्यामुळे आता आपण दोघी सासासुना युती करूयात आणि या सुरेखा मावशीला पळवून लावूयात. सुशीलाबाई तयार झाल्यात पिंकीशी हात मिळवणी करायला, पण त्या सुशीलाबाई आहेत, मला नाही वाटत त्या पिंकीला एवढ्या लवकर एक्सेप्ट करतील. पण त्यांचा हा मंजुलिकेसारखा अवतार नेमका केला तरी कोणी? बाप रे, भयानक ट्विस्ट आहे हा. तुम्हाला आवडेल हा नक्कीच रिव्ह्यू ऐकायला, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा प्रोमो कसा वाटला मला नक्की कळवा. धन्यवाद.